माजी मंत्री, आमदार आणि इतर नेत्यांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्यानंतर गदारोळ माजलाय. या सत्तेत सहभागी असणाऱ्या Shiv Sena नेत्यांच्या समावेशाने तर आणखीनच वेगळा रंग मिळालाय. आता चर्चा होते ती यामागे खरंच राजकारण आहे का अशी. पण मुळात कोणाला कोणती सुरक्षा द्यायची हा निर्णय कसा घेतला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. कोणाला कोणत्या पद्धतीची सुरक्षा पुरवायची याचा निर्णय घेतला जातो तो त्यांना असलेल्या धोक्याच्या पातळीवर. मुळात सार्वजनिक जीवनात असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा धोका असू शकतो. यात राजकारणी, अभिनेते, उद्योजक अशा अनेक व्यक्ती येतात. यात कोणाला कोणती सुरक्षा द्यायची हे ठरतं ते त्यांना किती प्रमाणात धोका आहे हे यावरून. याचा पहिला टप्पा म्हणजे एक्स दर्जाची सुरक्षा व्यवस्था. ही त्या लोकांना पुरवली जाते ज्यांना धोका असण्याची शक्यता आहे. यानंतर येते ती वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था. ती त्यांना पुरवली जाते जी त्यांना सतत धोका असण्याची शक्यता असते. वाय प्लस दर्जाची सुरक्षा ज्यांच्या जीवाला मोठ्या प्रमाणात धोका आहे अशा लोकांना, तर सर्वात कठोर सुरक्षा व्यवस्था ही झेड दर्जाची सुरक्षा व्यवस्था असते. ती अतिमहत्वाचे लोक किंवा गंभीर स्वरूपाचा धोका असलेल्या लोकांना पुरवली जाते. आता पाहूयात की या प्रकारच्या सुरक्षा व्यवस्था नेमक्या असतात तरी कशा. एक्स दर्जाची सुरक्षा मिळालेल्या व्यक्तीसोबत चोवीस तास सुरक्षा रक्षक तैनात असतात. महाराष्ट्रातल्या बहुतांश आमदारांना या दर्जाची सुरक्षा दिली गेलेली आहे. वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था असणाऱ्या लोकांना तीन सुरक्षा रक्षक दिले जातात. हे सुरक्षा रक्षक रात्रीच्या वेळी त्यांच्या घराबाहेरही तैनात असतात. वाय प्लस मध्ये बंदूकधारी सुरक्षा रक्षकासह सुसज्ज वाहनही दिलं जातं. तर झेड आणि झेड प्लस दर्जाच्या सुरक्षेसाठी बावीस सुरक्षा रक्षकांसह आर्मर्ड वाहनांचा समावेश असतो. कोणाला कोणती सुरक्षा पुरवायची याचे निकष तर आपण पाहिले, पण हा निर्णय घेण्याचे अधिकार केंद्रीय पातळीवर गृह मंत्रालयाकडे तर राज्याच्या पातळीवर राज्य गृह विभागाकडे असतात. सध्या गृह खातं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडेच असल्याने आताच्या या वादाला नवा रंग प्राप्त झालाय. पण हा निर्णय कसा होतो ते पाहूयात. intelligence bureau, रॉ आणि राज्याच्या गुप्तचर विभागाने पुरवलेल्या माहितीच्या आधारे कोणाला किती धोका आहे आणि कशी सुरक्षा पुरवायची याचा निर्णय घेतला जातो. ही सुरक्षा व्यवस्था मोफत पुरवली जाते. लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेबाबत काय मार्गदर्शक सूचना आणि नियम आहेत ते पाहूयात. नऊ जून एकोणीसशे त्र्याण्णवच्या परिपत्रकानुसार आमदार आणि खासदारांना सुरक्षा पुरवली जाते. जर या आमदार आणि खासदारांनी एक किंवा त्यापेक्षा अधिक सुरक्षा मागितली तरच त्यांना गणवेशातील पोलीस सुरक्षा दिली जाते. शहरात याचा निर्णय आयुक्त घेतात तर जिल्हा पातळीवर याचा निर्णय जिल्हा अधीक्षक घेतात. जर लोकप्रतिनिधींनी जास्त सुरक्षेची मागणी केली तर आयुक्त आणि जिल्हा अधीक्षक प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहून याचा निर्णय घेतात. बऱ्याच वेळा हे पोलीस साध्या वेशात असतात. खासदार आणि आमदारांना पुरवल्या जाणाऱ्या सुरक्षेसाठी कोणतीही शुल्क आकारणी केली जात नाही.
लोकसभा आणि राज्यसभा सदस्य, विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य यांना त्यांच्या कार्यकाळातच ही सुरक्षा पुरवली जाते. मात्र सत्ताधारी आमदार आणि खासदारांची सुरक्षा ही सत्ताधारी पक्षच ठरवत असतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच इतर खात्याचे मंत्री, विरोधी पक्षनेते यांच्या सुरक्षेबाबत विशिष्ट राजशिष्टाचार ठरलेला आहे. केंद्र सरकारने याबाबत ग्रीन बुक जारी केले. दोन हजार वीस मध्ये जारी केलेल्या या ग्रीन बुक मध्ये उत्तर प्रदेश मंत्रिमंडळाने सुधारणा करत मुख्यमंत्री आदित्यनाथ यांच्या सुरक्षेत बदल केला होता. मात्र एखाद्या व्यक्तीच्या जीवितास खरंच धोका असेल तर सदर व्यक्तीला संरक्षण देणं आणि त्याची व्याप्ती वाढवणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर प्रत्येकाला दिल्या गेलेल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा सुरक्षा विभागाच्या विशेष पथकाने घेतला असल्याचं सांगितलं जातंय. सध्या गृह खातं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडेच असल्याने आत्ताच्या वादाला नवीन रंग प्राप्त झालाय. तुम्हाला काय वाटतं, खरंच माजी आमदार आणि खासदारांना सुरक्षेची गरज आहे का? असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.